Shri Swami Samarth सर्वांना. मी यूट्यूब खूप दिवस झाले चालू केलेत, पण आता आपले एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि मी आता शाळेचे किंवा रेसिपी आणि स्वामी समर्थांचे सगळे व्हिडिओ आपण यूट्यूबला बघणार आहोत. तर तुमचा सपोर्ट नक्की असू द्या माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. मुलांना शाळेत सोडण्यापासून ते मी जे जॉब करते, छोटासा जॉब करायला सुरुवात केलेली आहे आजपासून, तर त्याचे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. रोजचा माझा काय प्रवास आहे, रोज किती धावपळ करावं लागते एका लेडीजला, कारण की पुरुष मंडळी दिवसभर काम करत असतात हे आपल्याला माहीतच आहे, पण ते सकाळी फक्त उठून आंघोळ वगैरे करून स्वतःचं आवरून निघून जातात. आपल्या बायकांना सगळं घरातलं आवरून, सगळं काम करून, मुलांना शाळेत सोडून मग आपल्याला कामावर जावं लागतं. तर हा सगळा प्रवास आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओवर सगळं तुम्हाला मिळत जाईल. मुलांचं आवरून कसं मुलांना शाळेत सोडवलं जातं. एक बाई ठरवलं तर काय करू शकत नाही, एक बाई सगळं करू शकते जर ठरवलं तर. मुलांना बघून, संसार बघून, सगळं कामं बघून, सगळी घरातली कामंही करू शकते. तर हाच प्रवास तुम्हाला यूट्यूबच्या चॅनलवर आपल्या बघायला मिळेल. तर यूट्यूबच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा आणि तुमचा सपोर्ट असू द्या माझ्या चॅनलला प्लीज, कारण की मला पण थोडंसं मुलांसाठी काहीतरी करायचं आहे माझ्या कमाईचं असं. त्यामुळे नक्की तुमचा सपोर्ट असू द्या, आशीर्वाद असू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि माझं जे स्वप्न आहे, छोटंसं, अगदी छोटंसं स्वप्न आहे की छोटासा यूट्यूबर आपल्याला बनायचं आहे, तर त्यासाठी नक्की तुमची साथ असू द्या. Thank you. Shri Swami Samarth.